Rajmudra banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय Olympiad, Sainik School, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. City News, वसा जनसेवेचा. मालवण येथे छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळल्या प्रकरणी सर्व स्तरातून संताप व्यक्त केला जातोय. तर दुसरीकडे बुलढाणा शहरामध्ये आमदार संजय गायकवाड यांच्या संकल्पनेतून जवळपास तेवीस महापुरुष आणि संतांची पुतळे आणि स्मारक उभारण्यात आली आहेत. यात सर्व स्मारक आणि पुतळ्याचं अनावरण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मालवणप्रमाणे बुलढाण्यात अनुचित घटना घडू नये यासाठी सर्व पुतळ्यांचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात यावं आणि ते सार्वजनिकरित्या जाहीर करण्यात यावं, अशी मागणी काँग्रेसच्या प्रदेश सचिव जयश्री शेळके यांनी निवेदनाद्वारे केली आहे. स्ट्रक्चरल ऑडिट झाल्याशिवाय मुख्यमंत्र्यांनी या पुतळ्याचं अनावरण करू नये, असाही उल्लेख निवेदनात करण्यात आला आहे.
काही दिवसांपूर्वी मालवण येथे जी घटना घडली, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा कोसळला. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलेलं होतं. अवघ्या आठ महिन्यामध्ये हा पुतळा कोसळला आणि त्यामध्ये ही माहिती समोर आली की घाईघाईत कुठलेही मापदंड पूर्ण न करता या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलेलं होतं. आज बुलढाणा शहरामध्ये अनेक संतांचे आणि महामानवांचे पुतळे हे अनावरणाच्या प्रतीक्षेमध्ये आहे. नगरपालिका प्रशासन आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी या सुशोभीकरणाला पुतळा बसवताना त्याला परवानगी देत असताना त्याचे खरोखर मापदंड पूर्ण केले गेले आहेत का याची पडताळणी करणं अत्यंत आवश्यक आहे. माननीय मुख्यमंत्र्यांना निवेदन मी केलेलं आहे की आपण ज्यावेळी या अनावरणासाठी येणार असाल त्यापूर्वी या सर्व पुतळ्यांचं स्ट्रक्चरल ऑडिट हे झालं पाहिजे आणि बुलढाणेकरांना हे कळालं पाहिजे की हे स्ट्रक्चरल ऑडिट झाल्यानंतर ते प्रसिद्धी प्रसिद्ध सुद्धा झालं पाहिजे. हे स्ट्रक्चरल ऑडिट झाल्याशिवाय या पुतळ्यांचं अनावरण करण्यात येऊ नये, कारण हे सर्व महामानव आमची अस्मिता आहेत आणि भविष्यामध्ये अशी कुठलीही दुर्घटना ही बुलढाणा शहरामध्ये होऊ नये ही बुलढाणावासियांची भावना आहे.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या.
संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.